महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे यांचा श्रीवर्धनमधून प्रचाराला सुरुवात. आनंद गीते तीस वर्ष खासदार, दहा वर्ष केंद्रात मंत्री, तरी मतदारसंघाचा विकास करू शकले नाही. कोरोनासारख्या महामारी, चक्रीवादळ आलं तेव्हा गीते कुठे होते? भर सभेमध्ये सुनील तटकरे यांचा सवाल. त्यांच्या प्रचार सभेला अल्पसंख्याक समाजाच्या मोठ्या संख्येने उपस्थिती. सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणात कोणते मुद्दे मांडले, जाणून घेऊ.
एक वेळेला उदाहरण येतं, काल अलिबागला जनतेचं उदाहरण आपण त्या ठिकाणी पाहिलं आणि विजयाच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये जे काही भावना होत्या त्याचं एक वास्तवादी दर्शन आपल्याला त्या ठिकाणी त्या निमित्ताने पाहायला मिळालं. आज मी शिवधनच्या दौऱ्यावरती आलो, कालच अर्ज भरला आणि माझ्या प्रचाराची अधिकृत सुरुवात आज मी त्या ठिकाणी केली. का भाई आज मी श्रीवर्धन निवडलं? ज्या दोन हजार नऊ सालामध्ये चौथ्यांदा ज्यावेळेला मी विधानसभेला उभा राहिलो, पहिला प्रथम श्रीवर्धन मतदारसंघ नव्याने अस्तित्वात आला. पूर्वी तो तेरा श्रीवर्धन मतदारसंघ होता. मी चौदा माणगाव मतदारसंघातून तीन वेळा त्या ठिकाणी निर्वाचित झालो होतो. पण मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये ज्यावेळेला नव्याने एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघ अस्तित्वात आला, त्यावेळेला दोन हजार नऊ सालामध्ये केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावरती या दोन तालुक्यातल्या जनतेच्या बरोबरीत श्रीवर्धन श्रीवर्धन म्हसळाच्या तालुक्यातल्या जनतेबरोबरीच माणगाव, तळा आणि रोहा तालुक्यातल्या जनतेने मला पुन्हा एकदा चौथ्यांदा विधानसभेवरती जाण्याची संधी दिली. माझ्या मागच्या दोन हजार एकोणीसच्या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये सुद्धा या श्रीवर्धन मतदारसंघाचं मताधिक्य खूप मोठ्या प्रमाणावरती राहिलं. चार विधानसभा मतदारसंघामध्ये मी पिछाडीवरती होतो. गुहागरला अडीच हजाराने पिछाडीवरती होतो, दापोलीला साडेसोळा हजाराने पिछाडीवरती होतो, भरतशेच्या महाड मतदारसंघामध्ये मी साडेसात हजारच्या पिछाडीवरती होतो, पेणच्या विधानसभा मतदारसंघामध्ये पिछाडीवरती होतो. या चारही विधानसभा मतदारसंघाची पिछाडी भरून काढत माझ्या श्रीवर्धन मतदारसंघाने मला ऐतिहासिक लीड दिलं, म्हणून सतराव्या लोकसभेमध्ये मला त्या ठिकाणी जाण्याची संधी दिली. अलिबागचं पाठबळ मिळालंच. आज अलिबागचे नेते काही जरी म्हणत असतील तरी दोन हजार चौदाला सुद्धा अलिबाग मतदारसंघाने मला मताधिक्य दिलं, एकोणीसला दिलं आणि महेंद्र दळवी आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने शिवाजांच्या बरोबरीने अलिबाग विधानसभा मतदारसंघ मताधिक्य देईल याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका काय कारण. पण आज या वाळवटीमध्ये ऐतिहासिक स्वरूपाची मिरवणूक निघाली. जावेद भाई, दोन हजार नऊ ला मी उभा राहिला, नैतिक अधिकार त्या ठिकाणी राहिला नाही. आयुष्यभर एक भूमिका घेऊन तुम्ही त्या ठिकाणी काम करत आलात. माझ्या राजकीय जीवनाला कुमारजी या तेवीस मेला चाळीस वर्ष पूर्ण होते. माझे वडील दहा मेला वारले, तेवीस मेला तेरावा झाला, मी राजकारणामध्ये सक्रिय झालो. गेली चाळीस वर्षाचा माझा राजकीय प्रवास, धर्मनिरपेक्ष विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि लोकांचा विकास करणं ही ब्रीद मनामध्ये ठेवत गेली चाळीस वर्षाचा अखंडभूमीचा प्रवास त्या ठिकाणी झाला. सर्वांच्या मनामध्ये असलेल्या कल्पना साकार करणं याच भूमिकेतून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. जाणीवपूर्वक सांगितलं जातं, ज्यावेळेला राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने आर्थिक महामंडळासाठी निधी वाढवावा असा प्रस्ताव राज्याच्या अर्थमंत्र्यांनी ज्यावेळेला सरकार पुढे दिला, सरकारच्या प्रमुखांनी त्याला नकार दिला. उद्धवजी त्याला राज्याचे मुख्यमंत्री होते. अल्पसंख्याक समाजाचे त्या खात्याचे मंत्री नवाब मलिक होते, त्या खात्याला अधिक निधी द्यावा अशी मागणी केली गेली, त्यालाही नकार मिळाला. आज एनडीएच्या सरकारमध्ये असताना एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. जो प्रस्ताव त्याला नाकारला गेला तोच प्रस्ताव घेऊन ज्याला अजितदादा या सरकार पुढे गेले, त्याला अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने आर्थिक महामंडळाचा भाग भांडवल आठशे कोटी रुपयावरती नेण्यात आलं. तर आहेतच, पण समाजामध्ये ज्यावेळी धर्म आणि जात याची गल्लत करत समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला विकासाच्या मुद्द्यावरती समाजापुढे जाण्याची आवश्यकता असते. दोन हजार नऊ सालामध्ये शिवधन मशाचा विकास हा माझा ध्यास, ही घोषणा ते ब्रीदवाक्य समोर ठेवत या सगळ्या मतदारसंघातल्या जनतेने मला निर्वाचित केलं. गेले पंधरा वर्ष अविरतपणाने सेवा करतात. चित्र बदलत गेलं, विकासाच्या माध्यमातून बदललं, शिवधन शहराचा चेहरा मधला बदलला. इथं आमच्या सुजल बहिणी त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून काम करत होत्या, आज बाळा संतान त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलंय. असंख्य सहकारी त्या ठिकाणी काम करतायत. पण गेल्या पंधरा वर्षामध्ये शिवधन चेहरा शहराचा चेहरा मधला बदलला गेला. दिवेआगरच्या परिसरामध्ये सुवर्ण गजानन प्रकट झाल्याच्या नंतर दुर्दैवी घटना घडली.